सगळ्या शाळांना आम्ही विनंती करतोय की त्यांनी हा जो हिंदी सक्तीचा आडमार्गाने करणारा जो प्रयत्न आहे सरकारचा, तो जुगारून द्यावा, त्याला निषेध करावा, त्याचा विरोध करावा. या संदर्भातलं एक विनंतीपत्र आज आम्ही सगळ्या शाळांमध्ये देतोय. पण मला असं वाटतं आज खरं तर दोन्ही शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, म्हणजे दोघंही क्लेम करतायत की त्यांचा वर्धापन दिन आहे म्हणून. त्यातली एक शिवसेना तर सत्तेत आहे भारतीय जनता पक्षाबरोबर, त्याच शिवसेनेचे मंत्री दादा भुसे ज्यांनी हा जी आर काढलेला आहे. तर माझी दादा भुसेंना विनंती आहे की खरोखर तुम्ही बाळासाहेबांचे विचार मानत असाल तर तात्काळ याच्यामध्ये बदल करा. केंद्र सरकारच्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही दबावाला बळी न पडता फक्त द्विभाषा सूत्र हे पहिली ते पाचवी राबवलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीचा जी आर त्यांनी काढावा. जर खरोखर बाळासाहेबांचे विचार मानत असतील तर या आडमार्गाने होणाऱ्या हिंदी सक्तीला त्यांनी कडाडून विरोध केला पाहिजे. या महाराष्ट्राची परंपरा आहे जिथे चिंतामणराव देशमुख यांच्यासारखे अर्थमंत्री होऊन गेले, जे स्वर्गीय पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात होते आणि त्यांनी तिकडनं राजीनामा दिला आणि बाणेदारपणे पंडित नेहरूंना सांगितलं की तुमच्या मनामध्ये मराठीविषयी मला आकस दिसतोय, द्वेष दिसतोय, त्यामुळे मी तुमच्या मंत्रिमंडळात राहणार नाही. अशा चिंतामणराव देशमुखांचा आदर्श हा दादा भुसेंनी घेतला पाहिजे असं आम्हाला वाटतं.